नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही आज कोणतं गाव म्हटलं?
बेज.
बेज, कळवण तालुका, जिल्हा नाशिक इथं सध्या येऊन ठेपलो आहे.
नाशिक.
आम्ही प्रचार सभेच्या, लोकसभा प्रचार सभेच्या दौऱ्यान दौरा मारत असताना इकडं आम्हाला शेताशेतात टमाटी, मिरची आणि कांदे, विशेषतः कांदा शेतकऱ्यांनी कसा साठवून ठेवावा याचे शेड उभे केलेले आहे आणि हा शेतकरी भाव वाढन या आशेनं एक उभा आहे. पण या मोदी सरकारनं नाशिकचा 2000 मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. मग त्याच्यानंतर बवाल झाला तर कांदा निर्यातीला सरसकट परवानगी दिली, पण दुनियाभराचे टर्म अँड कंडिशन लावले आहे. हे शेतकरी आहे. काय नाव तुमचं?
हरिभाऊ वाघ.
हरिभाऊ वाघ. आमच्यासोबत सलील बाबू आहे. आम्ही आता प्रचारालाच निघालो होतो. पवार साहेबांची सभा आहे आणि प्रत्येक शेतात, म्हणजे आम्ही आता फिरत असताना प्रत्येक शेतात असं शेड बनलं आहे. हे तुम्ही पाहू शकता. ह्या शेतकऱ्याचा चाळ म्हणते त्याले.
चाळ म्हणतात.
ठीक आहे. आणि ह्या कांदा पहा, आता शेतकऱ्याचा कांदा पडून आहे आणि हा कांदा आता निर्यात बंदी असल्यामुळे का भाव चालला आता हा कांदा?
हा 700, 600, 700 रुपये.
600-700 रुपये?
हो.
फक्त?
हा गोल्टी हा.
मागच्या वर्षी का भाव विकला?
झिरो, 300 रुपये.
300 रुपये?
येस. या हंगामामध्ये पावता आहे माझ्याकडे, परत तुम्हाला दाखवतो.
300 रुपये?
हो हो.
अरे, 3 रुपये किलो.
3 रुपये किलो, शेवटी तो 600 रुपये किलो गेला.
हा कांदा मार्केटला 40 रुपये भेटतो. शेतकऱ्यापासून फक्त 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये किलो जातो.
आणि त्यातल्या बरं का, नुसतं समजा आमचं एकरी 100 क्विंटल उत्पन्न आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही नोव्हेंबर डिसेंबरला काढतो त्यावेळेस 30 ते 40% हा माल खराब झालेला असतो चाळीत. आणि त्याच्यामुळे आम्हाला मागच्या वर्षी जास्तीत जास्त जास्तीत जास्त 1300-1400च्या पुढे भाव मिळाला नाही.
हा आता कधी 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 काढायचा?
आता हा आम्ही काढून आता आम्ही हा साधारणतः जुलै ऑगस्टमध्ये काढू.
विकायला कधी काढायचा? जुलै ऑगस्ट.
भाव मिळाला शेतकऱ्याला भाव मिळाला
हा, तेव्हा तेव्हा काढायचा.
भाव जसा मिळेल शेतकऱ्याला तसा आम्ही, परंतु आम्हाला येत्या 4 वर्षात भाव मिळालेला नाही.
4 वर्षात भाव मिळाला नाही.
शासनाने डिसेंबरमध्ये निर्यात बंदी केली.
केली.
31 तारखेला उठू. शासनाची इतकी मोठी चूक आहे की त्यांनी शेतकऱ्यांकडे पाहून 31 तारखेला रितसर रितसर निर्यात बंदी उठवली पाहिजे होती, परंतु त्यांनी निर्यात बंदी न उठवता मध्ये आता हे निवडणूक चालू असल्यामुळे त्यांनी, परंतु ज्यावेळी त्यांनी निर्यात बंदी जरी उठवली पण 40% त्यांनी निर्यात शुल्क लावला.
शुल्क लावला, हा.
त्याच्यामुळे 40% निर्यात शुल्क लावून नाही, नाही, तो जाताना तो इथं तर त्याच्यामुळे देशांतर्गत, एक मिनिट, देशांतर्गत फक्त त्यांना शहरी जनता पोसायची.
कोणी कांदा आयात करायला तयार नाही आपल्यापासून.
एक उदाहरण देतो तुम्हाला मी. माझ्याकडे आम्ही चार, दोन नवरा बायको, दोन मुलं, सहा लोक आहोत.
या ना इकडे.
सहा लोक असल्यामुळे इथं आम्ही माझ्याकडे हो साधारणतः 5 एकर शेती आहे.
या या या. हा.
म्हणजे 5 एकर आम्ही कांदा पिकवतो.
हा, हा.
5 एकर कांदा पिकवतो.
हा.
आता हा कांदा जनरली शहरातले कमीत कमी 500 मतदार कांदा खातले.
हा. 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 हा.
आणि आम्ही फक्त चार मतं देणार आहोत शेतकरी.
हा.
चार मतं शेतकरी देणार आहोत आम्ही. चार मतांसाठी आमच्याकडे कोण पाहतो शेतकऱ्यांकडे?
हा.
500 लोक जे मतदार आहेत त्यांना पोसायचे.
हा.
शहरी लोकांना शेतकऱ्यांना पोसायचं आणि आम्ही पिकवायचं.
हा. हा.
तुम्हाला जर उत्पादन खत, आता हा जवळजवळ 10 वर्षापासून जो भाव तोच आहे, परंतु शेतीचे खत, बियाणं, औषधं आणि मजुरी.
लागत किंमत वाढली आहे. खत. मजुरीचा दर डबल टिबल झाला.
साधारणतः हो, आता सांगा शेतकऱ्यांना जीएसटी लावायचं काही काम नाही.
जीएसटी लावला औषधात. खताचे भाव तिप्पट झाले. हा.
शेतकरीचे जेवढं काय तुमचं खत बियाणे असेल त्यांना लावायचं, याच्यात सुधारणा झालेली नाही. आणि आमचा हा नाशिक जिल्हा आशिया खंडात एक नंबरचा कांदा उत्पादक आहे.
लासलगाव निफाडचं मोठं मार्केट आहे.
ऐका, ते आहे मोठं मार्केट, परंतु ह्या जिल्ह्यातले हे जे कळवण, देवळा, सटाणा आणि काही भाग दिंडोरीचा, एवढ्या भागात जास्त उत्पादन होतं कांद्याचं. म्हणजे या देशातल्या कांद्यातला तीन चतुर्थांश कांदा हा फक्त आमच्या नाशिक जिल्ह्यात, धुळा जिल्हा या ठराविक जिल्ह्यातच हा कांदा होतो. आणि आम्ही जवळजवळ येत्या 7-10 वर्षापासून कांदा या शब्दावर आमचं पूर्ण दिवाळा निघालेले शेती आम्ही.
ह्या पूर्ण कांदा यांनी साठवून ठेवला आहे. हा कांदा आता भाव भेटन या आशेनं त्यांनी साठवून ठेवला आहे.
हो.
त्याच्यातला 30 ते 40% कांदा जेव्हा विकासाठी काढते तर तो खराब झालेला असते.
कांदा, हो.
म्हणजे इतकी बिकट अवस्था शेतकऱ्याची आहे. आमच्या विदर्भातही कांदा बराचसा पिकवल्या जाते.
या, एक मिनिट.
हे बघा, आता ह्या पूर्ण हे जे आहे चाळ, या चाळीमध्ये पूर्ण कांदा यांनी साठवून ठेवला आहे शेतकऱ्यांनी. ठीक आहे.
जागोजागी हे दिसतं आपल्याला.
नाही, पूर्ण पूर्ण परिस्थिती इतकी खराब आहे आणि गंभीर आहे. आणि पावसाळ्यात जेव्हा पाऊस पडतो त्यावेळी इतका कांदा खराब होतो हा की या कांद्याला आम्ही वास येतो, इथे शेजारी सुद्धा वास येतो.
हा हा हा.
बंद कर, बंद कर.
अच्छा, हे बघा, हा कांदा सगळ्या साठवून ठेवला आहे. त्याला ऊन लागू नये म्हणून ग्रीन मॅट लावली.
आम्ही सर्व करतो, सर्व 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 करतो आम्ही, परंतु ज्यावेळी
शेतकरी हा शेतात रात्रंदिवस राबतो, पण त्याच्या मालाले भाव भेटत नाही.
नाही.
म्हणून शेतकरी हा कर्ज बाजारी होत आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत आहे.
वाढत आहे, हो.
ठीक आहे. हे आता शेतकरी पहा, हे आता टोमॅटोचं उत्पादन आहे.
टोमॅटो हा आम्ही फक्त 70 रुपयाला 20 किलो विकतो.
70 रुपयाला 20 किलो. हा, 70 रुपयाला 20 किलो.
रुपयाला 20 किलो कॅरेट आणा. एक कॅरेट किलो.
म्हणजे 3.5 रुपये किलो.
हो, कॅरेट कुठे? कॅरेट दाखवतो मी. कॅरेट कुठे? कॅरेट हा मी 70, तुम्ही चार व्यापारी आज बोलवले, अजून यायला तयार नाही.
यायला तयार नाही आहे.
नाही यायला अजून शेतकरी यायला तयार, व्यापारी आम्ही वाट पाहतोय.
हा.
फक्त 70 रुपये, 60 रुपये कॅरेट.
तिकडं, तिकडं हो, तिकडं हो, दुरून हो, तिकडं हो, तिकडं हो.
हो, तर त्या साईडला हो ना, मग जास्त बंदा ढीग येते ना. हा.
तर ही आता सांगा तुम्ही, काही का होईना, शहरात हा कमी 20 रुपये, 20 रुपये किलो जात असेल, 70 रुपयाला आम्ही 20 ते 25 कॅरेट देतो आम्ही फक्त.
तिकडून हा. हा. हा.
आणि ती अजून
3.5 रुपये किलो जाते म्हणते जागेवर.
हो ना, काय त्यामध्ये?
वाट पाहतोय शेतकरी, वाट पाहतोय. 100 कॅरेटचे किती पैसे होणार? 7,000 रुपये.
आता आणल्या शेतात नाही.
तोडाई 30 रुपये.
ही एक नग आहे ना.
हे कॅरेट फक्त 70 रुपयाचं म्हणजे 3.5 रुपये किलो टमाटर चाललं जागेवर.
नाही, याला विचारा तुम्ही. 20 रुपये कॅरेट तोडायचं. 20 रुपये कॅरेट हा आमचा मजूर आहे.
मजूर घेतो.
तो 20 रुपये कॅरेट घेतो आणि 70 रुपयाला विकतो. आम्ही इथे पहा, चारा, औषधं सर्व.
हा, खर्च,
शेवटी आता मी औषध लावून बंद केलं, परवडत नाही.
हा.
खरं काय करणार काय त्याला?
पण आम्ही तर असं याच्यामध्ये ऐकलं होतं की 2022 मध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार आहे.
हो, आता ते फक्त घोषणा आहेत ना.
हे तर केंद्र सरकारने बोललं होतं ना की उत्पन्न दुप्पट करणार.
मोदी साहेबांनी फक्त ही छटाई, ते बारीक तिकडे टाकतोय ते झिरो झिरो ते.
बरं, त्याच्यात छटाई चालू आहे का आता हे? तो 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 तर फुकट कोणी विचारत ना सर.
काही फेकून आला ते गटरत फेकून. तो तुम्हाला दाखवतो ना गटरत माल.
अच्छा, मामी तो माल दाखव, तो माल दाखव.
हा, तो माल.
हे पहा, हे छटाई करत आहे हे.
छटाई करत आहे.
ठीक आहे, चांगला माल.
सांगा तुम्ही हा माल, हा माल 70 रुपये आहे एवढी कॅरेट.
हा. हा.
सांगा, हा तुम्ही जर बाजारात घेऊन गेले ना, नाशिकमध्ये, पुण्यात गेले कुठे, तर हे कमीत कमी त्यांनी 20 रुपये किलो विकतील. ही आहे आता 25 किलोची वजन आहे.
हा हा कॅरेट.
25 गुणिले 20 का म्हणा 500 रुपये होतात.
हो.
आणि आम्ही 70 रुपयाला देतो फक्त.
ते कितीला विकतात?
70 रुपयाला.
नाही नाही, ते व्यापारी
ते 500 रुपयाला, 20 रुपये किलो, 25 गुणिले
डायरेक्ट म्हणजे 430 रुपये प्रॉफिट कमवून राहिले.
हे जे मध्ये दलाल आहेत, हे दलाल सर्व हा चाललंय. शासनाचं दलालाकडे लक्ष नाही. शेतकरी इतका मरून गेलेला आहे. आज आम्ही थोडे बागायत आहे, त्याच्यामुळे आम्ही काही ना काही करतो, पण ते कोरड शेतकरी आहेत ना, ते पूर्ण मेलेले आहेत.
कोरड शेती. मेलेले आहेत. आमच्या इकडं तसंच आहे, विदर्भात तशीच कंडिशन.
आज सुद्धा कापूसचा तसा प्रश्न आहे, तुरीचा तसा प्रश्न आहे, सोयाबीनचा. आज सोयाबीन 4 वर्ष 45 रुपये.
45च्याच वर तर चढून नाही राहिलं. लागत खर्च 2200 रुपये आमच्या इकडे तर 2200-2500 रुपये सोंगाचे एका एकराचे घेते.
तुम्हाला पावते तुम्हाला पावत्या देतो तुम्ही.
हा.
मागच्या वर्षाच्या कांद्याच्या
मी शेतकरी आहे, माझ्याकडेच आहे. मी सोयाबीनचा शेतकरी आहे, तुरी, कापूस.
तरी शासन अजून शेतकऱ्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे.
या मोदीनं कापसाची निर्यात बंदी केली, ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गठानी बोलावल्या. शेतकऱ्याला 10 ते 12 हजार रुपये क्विंटल कापूस झाले पाहिजे होता, पण ह्या चोट्ट्यानं तिकडून कापसाच्या गटांनी बोलावल्यामुळे कापसाचे भाव पडले. आज 10,000 रुपये रेट असते. 6,000 रुपयाची भीक हे चोट्टा आपल्याला देते किसान सन्मान योजने म्हणून. आणि शेतकऱ्याच्या मालाले भाव न दिल्यामुळे एका क्विंटल मागं कापसावर 4,000 रुपयाचं नुकसान आहे. एकरी 8 जरी क्विंटल कापूस पकडला तर 32,000 रुपयाचं एकरी नुकसान आहे. आणि आपल्याला जे भीक देऊन राहिले, हे भीक केवळ आपल्याला निवडणुकीच्या पुरतं दिलेलं प्रलोभन आहे. आणि त्याच्यानंतर तूर, इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली.
ते मार्केटले खपली नाही. 4000 रुपये, 12,000ची तूर 4000 आली आणि ते भोगदाड पडलेली, मग घुबडानं खाल्लेली तुरीची डाळ यायनं कंट्रोलमध्ये 32 रुपये किलोनं इकली. त्याच्यानंतर सोयाबीनची ढेप अमेरिकेहून बोलावली, 12 लाख टन, 10,000वर सोयाबीन गेलं होतं. म्हणजे भारतातला शेतकरी मेलाच पाहिजे, त्याला जगू द्यायचं नाही. ह्या माया बाप आहे जो एका दाण्याचे 1000 दाणे करते आणि त्याच्यावर अशी बिकट अवस्था या मोदी सरकारनं मागच्या 10 वर्षात आणून ठेवली. मी 2014ले चना इकला आमच्या वर्धेच्या हिंगणघाट APMC मार्केटमध्ये. तो चना 5800 रुपये इकला आणि 2017ले तो चना 2850 रुपये गेला. म्हणजे तुम्ही विचार करा, 3 वर्षांना भाव वाढाले पाहिजे का कमी व्हायले पाहिजे? ठीक आहे, तर हे असं, ठीक आहे, हे फेकूचंद सरकार आहे आणि हे सरकार शेतकऱ्यालेच्या मागं हात धुवून लागला. या देशातले मुक्या, अन्या आणि अदानीसारखे लोक, अजून मोठे पैसेवाले लोक मोठे झाले पाहिजे आणि या देशातला गोरगरीब शेतकरी, सर्वसामान्य माणूस उभ्यानं मेला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था या मोदींनी तयार केली आहे. आम्ही या प्रचारादरम्यान इथं या शेतकऱ्यांच्या शेतात थांबलो. यांचं नाव
हरिभाऊ वाघ.
हरिभाऊजी वाघ, वाघ काका यांच्या शेतात आम्ही म्हणजे बऱ्याच शेतातून आलो, तर तिथं जिथं तिथं आम्हाला कांद्याच्या चाळी दिसल्या. म्हणून एक व्हिडिओ कांद्यावर घेतला पाहिजे. हा भाग कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. लासलगाव मार्केट प्रसिद्ध आहे. बंद्या आशिया खंडात इथून कांदा जातो, फॉरेनला निर्यात होतो. निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव पडले आहे. आज 35 रुपये, 30 रुपये रेट कांद्याचा पाहिजे होता, तो रेट शेतकऱ्याला भेटून नाही राहिला. त्याची लागत खर्च वाढून गेली. याच्यातला अर्धा कांदा खराब होणार आहे. आता पावसाळा सुरू झाला का त्याच्यातला 50% कांदा खराब होतो. म्हणून शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. जर न्याय भेटत नसन तर ह्या फेकूचंदले, ह्या जो फकीर आहे याच्या हातात पुन्हा एक झोला द्या फकीरचा आणि याले याच्या रस्त्यानं लावा. याले आपण तिकडं केदारनाथले गुफेत, ठीक आहे, समाधी घ्यासाठी.
काल पंतप्रधान आले होते.
<laughs> समाधी घ्यासाठी.
कांदा उत्पादकांसोबत भेट झाली त्यांची काही?
नाही.
काही चर्चा झाली
नाही, नाही, नाही.
एक मनुष्य उठला,
हा, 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 बोला.
बोला. तर पोलिसांनी
पोलिसांनी त्यांना अटकून नेलं. हा.
पण इतके पंतप्रधान आले, निर्यात बंदी वगैरे हा विषय आपण बोललो पाहिजे.
त्यांनी इथं कांदाचा फॅक्टरी होता. मागच्या वेळी काय बोलले ते, मैंने तुम्हारा प्याज खायला है, मैं खाली 17 तारीख तक पहले तुम्हारा कांदा का भाव बढ़ाऊंगा. <laughs> लेकिन जळगावला गेले, तुम्हारा कपास, ये कपड़ा है ना, ये कपड़ा तुम्हारे कपास का है.
यवतमाळला.
हा, नाही, जळगाव, धुळे, धुळे. हा, कापसाची हे आहे ना बाजारपेठ.
हम कपास का भाव बढ़ाएंगे, कांदा का भाव बढ़ाएंगे. कुठं बढ़ावला?
काकांना सगळंच माहिती आहे आता काही त्यामध्ये. हा?
या शेतकरी बांधवाले न्याय भेटला पाहिजे एवढीच इच्छा आहे. न्याय नसन भेटत तर याले फेकूचंदले फेकून द्या, याच्या हातात झोला द्या आणि याले केदारनाथले त्या गुफेत समाधी घ्यासाठी पाठवून देऊ आपण. धन्यवाद. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं का? नाही, गंगेला आंघोळ करतो.
गंगे.
<laughs>
चांगलं झालं.